श्री गणेशाय नमो नमः. श्री व्यंकटेश स्तोत्र. ओम नमोजी हेरंबा, सगळादी तू पारंबा, आठवणी तुझे स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्यवरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थखानी जया माझे. नमन माझे गुरुवर्या, प्रकाशरूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतिया सुख वाटे. नमन माझे संत सजना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतिया साधुजना. नमन माझे साष्टांगी, ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषासी दाहक, दोषुनिया वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करेल. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाशगणा, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वा पाळिले, पित्यापरी त्वा सांभाळले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजले आघवे. जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी, दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या आता परिसावावे विज्ञापना. कृपाळुवा लक्ष्मीरमणा, मज घालूनी गर्भांधना, अलौकिक रचना दाखवली, तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझी पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाले माझ्या, माझ्या अपराधाच्या राशी भेदूनी गेल्या गगनासी, दयावंता ऋषिकेशी, आपुल्या बिद्रासी सत्य करे. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद. माय बाप मज लागी, उर्दा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचली या वृक्षांची फळे, मधुर कोठून असतील, आराटी लागी मृदुता, कोठूनी असेल कृपावंता, पाषाणासी गुल्मलता, कैशा परी फुटतील, आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पायी, आता रक्षण नाना उपायी, करणे तुझे उचित. समर्थांचे करीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान, तैसा तुझा मनवितो दीन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायातळी, आम्ही भिक्षेसी घालूनी झोळी, येणे तुझे बिद्रावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्ही फिरवोसी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्र अनंता, देत होतीसी भाग्यवंता, आम्हा लागी कृपानंता, कोठुनी आणली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्न पुरवले मध्यरात्री, ऋषीवरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्ही फिरवीसी जगदीशा, कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैशी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचने, अंगीकार केलिया जनी, मज हातीचे न सोडावे. समुद्र अंगीकारले वनवानळ, तेणे अंतरी होतसे विव्हळ, ऐसे असून सर्व काळ, अंतरी साठविला तयान. कूर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही भडीमार. एवढा ब्रह्मांड गोर थोर. त्याचा अंगीकार पै केला. शंकर धरिले हळाहळा. तेणे निळवळ न झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा. भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधाच्या परी वर्णितो शिनली वैखरी. दुष्ट पतित दुराचारी अधमाहून अधम विषयसक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी सदा सर्वकाळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनासी निष्ठुर सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगी वाचे. काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिढार काम कल्पनेसी थार दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतीची लेखणी समुद्र भरला मशी करुणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शारंधरा तुवा अंगीकार केलिया गदाधरा. कोण दोष गुण गणील नीच रतली रायाशी तिसी कोण म्हणेल दाशी. लोह लागता परिसासी पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंड ओहळ गंगेशी मिळता गंगाजळ कागविष्टीचे झाले पिंपळ तयाशी निद्य कोण म्हणे. तैसा कुजती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ कन्या देऊनिया कुळ मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अव्हेर स्मर्तन केला पाहिजे. धाव पाव रे गोविंदा हाती घेऊनिया गदा करी माझ्या कर्माचा चेंदा. सच्चिदानंदा श्रीहरी तुझ्या नामाची अपरिमित शक्ती तेथे माझे पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमलदहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती तुझे नामे राये माझ्या मती. येची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अतिसुंगमी ती मी अल्पमती प्रेमे स्मुरणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युमना अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती पद्मनाभा दामोदरा प्रकाशगणा परातपरा अनादि आदि अनादि विश्वंभरा जगदुद्वारा जगदीशा कृष्ण विष्णू ऋषिकेशा अनुरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्णब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळी दिशा सज्जन जीवना सुखमूर्ते गुणातीता गुणाज्ञा निजबोधरूपा निमंगना शुद्ध सात्विक सिज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्री वत्सलांछनधरा भयक्रुधय नाशना गिरिधरा दृष्ट दैत्य संहार करा वीर सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खानी वैराग्यरा मधुर मोर दैत्य संहार करा असुर मर्दना उर्गमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्तप्रिय करा गोपी मनरंजना सुखकारा अखंडित स्वभावे नानाटक सूत्रधरिया जगद्यापका जगद्दरिया कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्येया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवारिया गुणाधामा पाव आम्हा ये समय. ऐसी प्रार्थना करुनी देवी दास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही हृदयी अविर्भरली मूर्ती त्या सुखाची अलौकिक.
स्थिती. आपले आपण श्रीपती वाचे हाती वदवीत असे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्म सुरेख सरळ अगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटी सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळाचिये परी चरणी वाळे घागरिया वाकीवर्ती गुजरिया सरळ सुंदर पोटरिया करदळी स्तंभचिये परी गुडघे मांड्या जानुस्थळ कटीतटी किंकणी विशाळ खालते विश्व उत्पत्तिस्थळ वर झळाळे सोनसळ कटीवर्ते नभिस्थान जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पतक पाहुनी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लखलख विद्युल्लतेचिये परी हृदयी श्रीवत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावर्ते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकती. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रापरीस तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोपलचिये परी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठलेली आभूषणे सूर्यकिरणे उगवली कंठावर्ते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनळ मुखचंद्रमा अतिनिर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरामाजी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नाशिक जेथे पवनांसी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोन्ही भागी त्रिभुवनचे तेज एकवटले बरवेपण शिगेसी आले. दोन्ही पायातनी धरले तेज नेत्र श्रीहरीचे वेकटिया भुकटिया सुनीळा कर्णोदयाची अभिनव लीळा कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्यांच्या दाटी त्यावर मयूर पिंछांच्या वेटी ऐसा जगजेठी देखिला ऐसा तू देवादिदेव गुणातीत वासुदेव माझ्या भक्तिस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा जगजीवना अधोक्षजा आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सूक्त करुनिया वस्त्र आणि योगोपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ गंधक्षता पुष्प बहुत तुझ लागी समर्पित धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्र भूषण गोमेध पद्य रागादी करुण भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कार करुणी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभली. ऐसा सोळोपचार भगवंत यथाविधी पूजला. हृदयात मग प्रार्थना आरंभली बहुत वर प्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिया रामा जगद्वारा जगद्गुरु जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्णपरशा अव्यक्ता व्यक्त सुखमूर्त जय जयाजी भक्तरक्षिका जय जयाजी वैकुंठनायिका जय जयाजी जगपालका भक्तासी सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परातगहना जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावा विज्ञापना एक माझी मजलागी देई ऐसा वर जेणे घडेल परोपकार ऐसी माझी मागणे साचार वारंवार प्रार्थतीस. हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःखे नसावे संसारी. पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थ्यांचे व्हावे लग्न, धनार्थ्यांचे व्हावे धन, पुत्रार्थ्यांचे मनोरथ पूर्ण पुत्र देऊन करावे. पुत्र विजयी आणि पंडित शतायुष्य भाग्यवंत पितृसेवेसी रत जायाची चित्त सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्टांची पीडा हरण तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठणे सरावे. योग अभ्यासी यासी योग पठनमात्रे साधावे. दरिद्र व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठने करुनिया. विद्यार्थ्यांशी विद्या व्हावी युद्धशस्त्रे न लागावी साधू युद्धशस्त्रे न लागावी. पठन जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणून या अंत व्हावे मोक्ष साधन. ऐसे प्रार्थनासे दिजे मन एवढे मागते वरदान. कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देवदासासी दिदले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयसी ग्रंथ धरुणी विश्वास पठन करील रात्रंदिवस त्यालागी मी जगदीश क्षण एक न विसंबे इच्छा धरून करील पठन त्याचे सांगतो मी प्रमाण सर्व कामनाशी साधन. पठन एक मंडळ पुत्रार्थ्यांना 3 मास, धनार्थ्यांना 21 दिवस, कन्यार्थ्यांना षण्मास ग्रंथ आदरे वाचावे. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग पठणे करुणी कार्यसिद्ध हे वाक्य माझे नेमस्थ. ऐसे बोलिला श्री भगवंत साच न मानी जयाचे चित्त त्याशी अदपत सत्य होय. विश्वास धरील ग्रंथपठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिदला कृपा करून अनुभव कळो येईल. गजेंद्रियाच्या आकाताशी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादीच्या भावार्थासी स्तंभातून प्रकटला. व्रजासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलुनिया स्वानंद कदा सुखी केले तयेवेळी वत्साच्या परी भक्तांशी मोही पानावे धेनु जैसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसी. ऐसा तू माझा दातार भक्तांशी घालीसी कृपेची पाखर हा तयाचा निर्धार. अनाथ नाथ नाम तुझे श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषिनी वैकुंठ नायक वर दिदला अलौकिक जेणे सुख सकळांशी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद हृदय वसे परमानंदा अनुभव सिद्ध सकळांशी. हा ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास आणिक न लागती सायास. पठन मात्रे कार्यसिद्ध पार्वतीस उपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेम सुख त्याचा न भार जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोकी भजत त्रिकाळी ध्याती योगी चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभासे. देवीदास विनयी श्रोतिया चतुरा प्रार्थना शतक पठन करा जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्त एकांती अनुष्ठान कीजे मध्यरात्री बसुनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल तेथे देह भावासी नुरी ठाव अवघा चतुर्भुज देव त्याची चरणी ठेवूनी भाव वरप्रसाद मागवा. इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम.
तर मित्रांनो, श्री व्यंकटेश स्तोत्राचा पाठ श्रद्धेने आणि एकाग्रतेने करणाऱ्या अनेकांना लाभ होतो. त्यांना श्री व्यंकटेश देवाचे आशीर्वाद मिळतात आणि सुख समृद्धी नांदते. त्यांच्या जीवनातून दुःख संकटे निघून जातात. आवडल्यास व्यंकटेश स्तोत्र एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.